नमस्कार सखीनो, तर आज तुमच्यासाठी मी खास घेऊन आली मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असा मिठाईचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ काही टिप्ससह सविस्तर माहितीमध्ये मी यूट्यूबवर अपलोड केला आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. तर इथे आपल्या बोटाला चटका सोसवेल एवढं मी गरम दूध घेतलंय, त्यामध्ये 2 बॅचेसमध्ये व्हिनेगर घालून मी असं या पद्धतीने दूध फोडून घेतलं. त्यानंतर एका कपड्यात टाकून आपल्याला पनीरसारखंच पिळून घ्यायचंय, पण थोडंसं पनीरपेक्षा यामध्ये मॉइश्चर ठेवायचं आहे, थोडंसं ओलसरपणा असावा यामध्ये. नंतर हाताच्या तळव्याने ह्याला प्रेस करत करत घासत घासत मी आपल्याला श्रीखंडसारखं याला स्मूथ करून घ्यायचं. नंतर पाव चमचा एवढा आपल्याला बेकिंग पावडर टाकायची, नंतर अर्धा चमचा दूध टाकायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून ह्या पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं आहे. नंतर हातावर त्याच्या एका साईजमध्ये सेम गोळ्या तयार करून घ्यायच्यात. नंतर अशा शेपमध्ये आपल्याला त्याची मिठाई तयार करून घ्यायची. मी इथं 200 ml पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये 1.5 पाव साखर टाकली आहे. आपल्याला असा कच्चाच पाक तयार करायचा, चिकट करायचं नाही. त्यामध्ये नंतर मिठाई टाकून घ्यायची आहे आपली. नंतर थोडं थोडं कडकडतं पाणी वरून सोडायचं आहे. नंतर परत झाकण ठेवायचं आहे. 3 मिनिटांनी परत कडकडतं पाणी सोडायचं आहे. आपली मिठाई तयार आहे. खोबरं खीस टाकून मी त्याला डेकोरेट केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि यूट्यूबवर जाऊन आपला व्हिडिओ.